अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आज आपण संत चोखामेळा यांची बहु हा दयाळू या संतवाणीवर आधारित काव्यपंक्तींचा सरळ अर्थ पाहणार आहोत. तर आता आपण बहु हा दयाळू या संतवाणीच्या पहिल्या दोन ओळींचा अर्थ पाहू. पहिल्या दोन ओळी आहेत, बहु हा कनवाळूनी बहु हा दयाळू, जाणे लळा पाळू भाविकांचा. याचा सरळ अर्थ असा होईल, परमेश्वर हा खूप कनवाळू आणि दयाळू आहे. तो भक्तांचे मन जाणतो आणि त्यांच्यावर प्रेम करतो. पुढच्या दोन ओळी आहेत, जात वीत गोत न पाहेची काही, घालावी हे पायी मिठी युगी. याचा अर्थ असा होईल, परमेश्वर हा जात पात गोत्र घराणे यात काही भेदभाव करत नाही आणि भक्ताने परमेश्वराच्या चरणांना मिठी मारावी. परमेश्वर सर्वांवर समान प्रेम करतो. संतवाणीच्या पुढच्या दोन ओळी पाहू. न मागता आभारी आपे आप होतो, भाविकांसी देतो भुक्ती मुक्ती. याचा अर्थ असं होईल, परमेश्वर भक्तांकडे कशाचीही मागणी करत नाही आणि काही न मागता परमेश्वर भक्तांवर आपोआप कृपा करत असतो आणि परमेश्वर भक्तांना जगण्याचा मार्ग दाखवतो. संतवाणीच्या पुढच्या दोन ओळी पाहू. चोखा म्हणे ऐसा लाघावी श्रीहरी, भवभय वारी दरुशने. याचा अर्थ असं होईल, संत चोखामेळा म्हणतात परमेश्वर प्रेमळ व कृपाळू आहे. केवळ परमेश्वराच्या दर्शनाने संसाराची भीती निघून जाते.